आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान. डोळ्याचे पारणे फेडणारा पालखी शर्यत सोहळा चोख बंदोबस्तात संपन्न झाला. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, विटे शहरातील 150 वर्षांपूर्वी सुरू झालेली पालखी शर्यत सोहळा आजही मोठ्या भक्तिभावाने आनंदमय वातावरणात साजरा केला जातो. श्री सिद्धनाथ मूळस्थान आणि श्री सिद्धनाथ विटे शहर या दोन्ही पालखींची शर्यत लावली जाते. यामध्ये पालखीचे मानकरी साखरे घराण्यातील रेवणसिद्ध यांचे पुजारी काही वर्षांपूर्वी आजारी असल्याने त्यांना रेवणसिद्ध देवाच्या दर्शनास जाणे शक्य झाले नसल्याकारणाने त्यांनी देवासमोर गाराणे घातले की देवा, आता तूच माझ्या भेटीस ये. तेव्हापासून चालत आलेली परंपरा आजही रेवणसिद्धाची पालखी विट्यात 4 वेळा आणली जाते. पश्चिम महाराष्ट्रातील प्रसिद्ध असणारा दसऱ्याच्या दिवशी पालखी पळवण्याचा उत्सव याही वर्षी संपन्न झाला असून प्रथम येण्याचा मान मूळस्थान रेवणसिद्धाच्या पालखीने मिळवला आहे. स्टार वन न्यूज वर्तमान प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
कुठली घेतली? कुठली घेतली? विटा सुळेवाडी.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.